श्री गणेश जयंती निमित्त भवानीपेठचा राजा दाता गणपतीची महापूजा व आरती नूतन नगरसेविका रंजिता चाकोते यांच्या शुभहस्ते संपन्न झाली. नूतन नगरसेविका स्वाती बडगू, मंडळाचे पदाधिकारी अभिषेक साळुंके, सोमनाथ वाघमारे, ज्ञानेश्वर ओलसुरे, प्रशांत हब्बू, आकाश ओलसुरे, दीपक ओलसुरे, सुजल शिंदे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
भक्तांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. भवानीपेठ परिसराचा सर्वांगीण विकास करण्याची ग्वाही नूतन नगरसेविका रंजिता चाकोते यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून दिली.
तुम्ही इतक्या आदराने आम्हाला सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांचा मान सन्मान. आता तुमचं काम झालेलं आहे, पुढची जबाबदारी आमची आहे. इथल्या ज्या काही परिसरातले जे कोणी नेतृत्व आहे, मी टेबलाच्या मागे सुद्धा थोडासा ढिगार बघत आहे. आपण हे काम नक्कीच चालू केलेलो आहोत. आम्ही अजून महानगरपालिकेत पाऊल टाकलं नाहीये, पण प्रत्येक परिसरात गेले बऱ्याच वर्षांमुळे अनेक अडचणी आहेत, त्याची सुरुवात केली आहे. आणि आता आपण ह्याचीही मला आपल्या सागर भैयाकडे आपले कॉन्टॅक्ट नंबर द्या. आपण जे काही स्वच्छता विभाग आहे तो पहिला बघूयात. पाण्याचा विषय सुद्धा आपण हळूहळू मुख्यमंत्री साहेबांच्या त्यांच्या आदेशानुसार चार दिवसाच्या ऐवजी एक दिवशी पाणी हे स्वप्न आहे सोलापूरचं, लवकरच होईल. पण तत्पूर्वी ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या काही लाईट आपल्या रस्त्याच्या, त्या लगेचच पूर्ण होतील अशी ग्वाही देते. आमच्या दोघी नवीन होतो, पण तुम्ही इतके प्रेम दिलात, हे प्रेम असं असंच मी पाच वर्ष नक्कीच टिकवून देईन अशी तुमच्या सगळ्यांकडनंही खूप खूप आभार, धन्यवाद. आणि आपण नक्कीच परत भेटू. मला नक्की इथे कॉन्टॅक्ट नंबर द्या या परिसराचे, आपण कॉन्टॅक्ट करून ही स्वच्छता पहिली करून घेऊया. बाकी समस्यांसाठी आपले संजू अण्णा कोळी दादा आहेत, राजूभाई आहेत, सगळेच आहोत. आमच्या चारही जणांचे नंबर आपण नक्की ठेवा, कुठल्याही हाकेला आम्ही येऊ अशी ग्वाही देते.
श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी केली होती. यानिमित्त गणरायाचा जयघोष करण्यात आला.